नमस्कार मित्रांनो, देशामध्ये 1 नोव्हेंबर 2025 पासून 5 मोठे बदल होणार आहेत. या 5 बदलामुळे सामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, 1 नोव्हेंबर 2025 पासून देशामध्ये आता 5 नवीन मोठे बदल होणार आहेत. यामध्ये आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक खाते, क्रेडिट कार्ड तसेच LPG cylinder यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये सध्या एक महत्त्वाची बैठक केंद्रीय मंत्रिमंडळाची पार पाडलेली आहे. यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. या बैठकीमध्ये 5 नवीन बदल देशामध्ये करणार असल्याचे सांगितले आहेत. हे बदल तसेच हे नियम 1 नोव्हेंबर 2025 पासून सर्व राज्यामध्ये लागू करण्यात असल्याचे सांगण्यात आलेले आहेत. आता ते कोणते 5 नवीन बदल आहेत तसेच ते कोणते 5 महत्त्वाचे बदल आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यासाठी कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे जे 5 बदल आहेत त्यामध्ये सर्वात मोठे बदल करण्यात आलेले आहेत तो म्हणजे आधार कार्ड. आता देशामध्ये आधार कार्ड म्हणजे आपली स्वतःची ओळख ही भारतीय असल्याची आहे. आधार कार्ड असल्याशिवाय आता बऱ्याच योजना असतील किंवा महत्त्वाचे देशातील गोष्टी असतील त्यासाठी आधार कार्ड हे खूप महत्त्वाचे असते. कोणतेही सरकारी काम असेल तर आधार कार्ड हे सर्वात प्रथम आपल्याला मागितले जाते. आता या आधार कार्डमध्ये महत्त्वाचा आणि मोठा बदल करण्यात आलेला आहे. तो बदल कोणता आहे तो आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. आता आधार कार्डवरती आपण सर्वात प्रथम बघूयात की काय असतं. तर आधार कार्डवरती आपलं नाव असतं, संपूर्ण नाव, त्याचबरोबर आपण कुठे राहतो आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली जन्मदिनांक. म्हणजेच बऱ्याच वेळेस आपल्याला जन्माचा पुरावा मागितला जातो तेव्हा आधार कार्डवरती असल्यामुळे तो महत्त्वाचा पुरावा देखील मानला जातो. देशामध्ये नाव असेल, आधार कार्डवरती पत्ता असेल किंवा आधार कार्डवरती जन्मतारीख असेल, ही बरेच जणांची चुकलेली असते. तर ती बरोबर करायची असेल तर बऱ्याच प्रोसेसना आपल्याला सामोरे जावे लागते. म्हणजेच आधार कार्डवरती जे काही चुकीच्या गोष्टी आहेत ते बरोबर करण्यासाठी आपल्याला माही सेवा केंद्रावरती जावं लागतं.
परंतु यापुढे 1 नोव्हेंबर 2025 पासून आधार कार्डवरती कोणतेही बदल करायचा असेल तर आपण ऑनलाईन करू शकतो. तेही आपण आपल्या घरी बसून हे काम करू शकतो. म्हणजेच मित्रांनो, आधार कार्डवरती आपले नाव असेल, पत्ता असेल, जन्मतारीख असेल किंवा मोबाईल नंबर अपडेट असेल, या सर्व गोष्टी आपण आधार केंद्रावरती जाऊन करत होतो. आता आपण घर बसल्या आपल्या 5 मिनिटांमध्ये या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. फक्त डोळ्याचे स्कॅन असेल किंवा हातांच्या बोटांचे स्कॅन असतील, हे मात्र आपल्याला आधार केंद्रावर जाऊनच करावे लागणार आहे. हा बदल 1 नोव्हेंबरपासून सर्वत्र देशामध्ये लागू केला आहे. मित्रांनो, पुढचा जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे बँक संदर्भातला आहे. तुम्ही जर SBI बँकेचे क्रेडिट कार्ड वापरत असाल तर आता तुमचा खिसा थोडा रिकामा होऊ शकतो. म्हणजेच 1 नोव्हेंबरपासून नवीन नियम जो लागू करण्यात आलेला आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांच्या शाळेचे किंवा कॉलेजचे फी जर थर्ड पार्टी ॲपवरून भरत असाल तर यापुढे तुम्हाला आता त्यावरती 1% चार्जेस लागणार आहे. यामध्ये उदाहरणार्थ मोबिक्विक, चेक, क्रीड यासारख्या ॲपचा वापर करून तुम्ही जर शाळा कॉलेजचे फी भरत असाल तर यापुढे तुम्हाला या थर्ड पार्टी ॲपवरचा 1% एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागणार आहेत. परंतु तुम्ही जर डायरेक्ट शाळा आणि कॉलेजच्या पर्सनल अकाउंटवरती जर डायरेक्ट पेमेंट केलं तर यावरती तुम्हाला कोणतेही चार्ज लागणार नाहीत. म्हणून मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा आणि अत्यंत महत्त्वाचा बदल मानला जातो, जो थर्ड पार्टी ॲपला नुकसानदायक ठरू शकतो. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा नियम आहे तो बँक आणि लॉकरच्या संदर्भात असणार आहे. यामध्ये अतिशय महत्त्वाचा नियम लागू करण्यात आलेला आहे. जो तुम्ही यापूर्वी एक नॉमिनी देत होता, त्यामध्ये सरकारकडून बदल करून आता 4 लोकांना नॉमिनी बनू शकतात. म्हणजेच जे काही तुमच्या बँकेमध्ये तसेच लॉकरमध्ये किंवा सेफ अकाउंटमध्ये बॅलेन्स किंवा तुमची जी काही प्रॉपर्टी असणार आहे, यामध्ये आता तुम्ही 4 नॉमिनी देऊ शकता. आधी फक्त एकाच व्यक्तीला नॉमिनी करता येत होतं, परंतु यामध्ये आता बदल करून 1 नोव्हेंबर 2025 पासून आता यापुढे 4 लोकांना नॉमिनी करण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढचा जो नियम आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहात किंवा शेअर मार्केट, म्युच्युअल फंड यांसारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करत असाल तर पुढचा नियम अतिशय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे हा नियम नीट ऐकून घ्या. आता CBIने नियम कडक केलेले आहेत.
एमसीचे मोठे अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांचे नातेवाईक जर 15 लाखापेक्षा जास्त व्यवहार करत असतील तर आता त्या संदर्भातील सर्व माहिती त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला किंवा कंपनीला द्यावी लागणार आहे. याचा उद्देश एकच आहे की म्युच्युअल फंडमध्ये जास्तीत जास्त पारदर्शकता कशी आणता येईल, हा यामागचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड असाल किंवा शेअर मार्केट वापरत असाल तसेच ट्रेडिंग करत असाल तर हा महत्त्वाचा बदल तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पुढचा जो बदल आहे, जो 1 नोव्हेंबर 2025 पासून लागू होण्याची दाट शक्यता आहे. CNG, PNG आणि LPG यामध्ये 1 तारखेपासून मोठा बदल होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आता किमतीत वाढ होत आहे का, कमी होत आहे का, 1 नोव्हेंबरलाच समजणार आहे. म्हणजेच 1 नोव्हेंबरला या घरातल्या LPG gas असेल किंवा पेट्रोल असेल यांचे दर वाढणार किंवा घटणार हे 1 नोव्हेंबर 2025ला आपल्याला समजणार आहे. असे महत्त्वाचे काही बदल जे 1 नोव्हेंबर 2025 पासून संपूर्ण देशामध्ये सरकारच्या माध्यमातून नवीन नियम लागू करण्यात येणार आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असल्यामुळे आणि ही माहिती सर्वांना माहीत असण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना ही न्यू अपडेट समजेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीमध्ये. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईकही करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.